नमस्कार. इंदू आणि मोठ्याबाईंनी खूपच चालाकीने घराचे पेपर्स जज साहेबांसमोर हजर करत चांगलीच ब्रह्मराक्षस वकिलांची बोलती बंद केलेली असते. त्यावेळेला त्यांचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो, कारण निंबाळकर वकिलांजवळ असणारे सगळेच पेपर खरे आहेत हे समजताच श्रीकलाची तर बोबडीच वळते. श्रीकला मोठ्यानी कोर्टामध्ये धिंगाणा घालते. ती म्हणते, असं होऊच शकत नाही, हे जे काही तुमचं चाललंय ना ते बंद करा, कारण खरे पेपर्स तर माझ्या वडिलांकडे आहेत. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला श्रीकला शांत हो, खरे पेपर जर का तुझ्या वकिलांजवळ असते किंवा तुझ्या बाबांजवळ तर ते आता सादर करण्यात आले असते. श्रीकला अगं जरा विचार कर बोलताना. तेव्हा श्रीकला बोलते, अहो बाबा बोला ना, हे खरेच पेपर्स आहेत ना? तेव्हा मात्र पोपटराव काही बोलणार त्याआधी निंबाळकर वकील बोलतात, काय आहे ना श्रीकला मॅडम, ते काहीच बोलू शकत नाही, कारण त्यांना पूर्णपणे माहिती आहे की हे पेपर्स खरे नाहीत. आणि खरं सांगू का, आता मला ह्या गोष्टी ताणायच्याच नाहीयेत. प्लीज तुम्ही सर्वांनी जरा शांत बसा. तेवढ्यात मात्र मोठ्यानी इंदू बोलते, जाऊ देत ना, आता मात्र आमच्या घरावरती आमचा ताबा आम्ही मिळवलाच. तेव्हा मात्र पोपटरावच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. इकडे मोठ्याबाई आणि इंदू देवळामध्ये आलेले असतात आणि ते विठुरायासमोर नतमस्तक होतात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं काय झालं, तू तर वकील साहेबांना मोठ्या भेटायला गेली होतीस ना? तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू, सगळं आवरायला घ्या व्यंकू महाराज. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू काय झालं, आता आपल्याला देवळातून सुद्धा बाहेर काढण्यात येईल का? तेव्हा लगेच इंदू बोलते, तुम्ही काळजी करू नका व्यंकू महाराज, सगळं आवरायला घ्या. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिंतेत पडतात. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, प्लीज इंदू कोड्यात बोलू नको, जे काही असेल ते स्पष्टपणे बोल ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, अरे मी सगळं आवरायला घ्या सांगते, कारण आपल्याला इथून निघायचं आहे आणि आपल्या दिग्रजकर वाड्यात जायचं आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, काय बोलतेस तू इंदू, आपण दिग्रजकर वाड्यात जाणार? आणि ते स्तब्ध राहतात. तेव्हा इंदू बोलते, हो आपण दिग्रजकर वाड्यात चाललोय, कारण दिग्रजकर वाडा कायमचा आपल्याला मिळालाय. त्या पोपटराव आणि श्रीकलाची बोलती बंद केली आहे मी. हे ऐकून मात्र व्यंकू महाराज खूपच आनंदी होतात. ते विठुरायासमोर हात जोडतात आणि इंदूला बोलतात, इंदू खरंच मानलं पाहिजे तुला, इंदू, खरंच तुझं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, माझं कौतुक करायची गरजच नाही आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता हे कौतुक वगैरे सगळं राहू देत बाजूला. आता पहिल्यांदा आपण लवकरात लवकर फक्त आणि फक्त स्वतःच्या घरात कसं शिरता येईल या गोष्टीचा विचार करूया, बाकी कोणत्याच गोष्टीचा नको. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, खरंच इंदू, आपल्याला आपल्या घरी जायचं आहे? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो, आपल्याला आपल्या घरी जायचं आहे आणि तेही कायमचं. तेव्हा मात्र इंदूला खूपच आनंद झालेला असतो. इंदू, व्यंकू महाराज, मोठ्या बाई सगळेजण दिग्रजकर वाड्याच्या बाहेर उभे असतात. तेव्हा लगेच मोठ्यानी पोपटराव बोलतो, हे बघा, काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला या घरात शिरू देणार नाही आणि मला तुम्ही लोक या घरातच नको आहात. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड होते. त्यावेळेला लगेच ती मोठ्यानी बोलतात, आता सगळं काही संपलं, आता या विषयावर तर मला काही एक बोलायचं नाही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी इंदू बोलते, खरं सांगू, आता ह्या गोष्टी बंद करा आणि पोपटराव लवकरात लवकर घरावरचा ताबा सोड, नाहीतर तुझी अवस्था कशी करेन ना ती तुला कळणार नाही. तेव्हा मात्र पोपटराव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच पोपटराव मोठ्याने बोलतो, ए इंद्रायणी, तू मला या घरातून बाहेर काढूच शकत नाहीस. तू कितीही प्रयत्न कर मला या घरातून बाहेर काढण्याचा, तरी सुद्धा मी तुला या घराबाहेर पडू अजिबात येऊ देणार नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, तू तसा नाही ऐकणार. आणि इंदू घरामध्ये शिरते आणि श्रीकलाचा हात धरत तिला फरफटत फरफटत सर्वांसमोर घेऊन येते आणि जोरामध्ये घराबाहेर ढकलणार. तेवढ्यात मात्र पोपटराव बोलतो, इंद्रायणी, तू काय करतेस ना त्या गोष्टी लक्षात ठेव, उगाचच नाही ते नाटकं करू नकोस. तेव्हा लगेच इंदू बोलते, पोपटराव तुझी नाटकं बंद कर, मला तर तुझ्याशी आता काही एक बोलायचं नाही, आता सगळं काही संपल्यात जमा आहे पोपटराव. तेव्हा मात्र पोपटराव बोलतो, इंद्रायणी, माझ्या मुलीशी असं वागू नकोस. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुझ्या मुलीशी मी अजून काही वागलेलं नाही आणि आता उगाचच नाटकं करायची सुरुवात केलीस ना तर बघ. आणि तसंही कोर्टानेच तुम्हाला या घरातून बाहेर काढण्याची आम्हाला परवानगी दिलेली आहे आणि आम्ही आता या घरात राहणार हे तुला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मात्र पोपटराव चांगलाच चिडलेला असतो. शेवटी इंदू श्रीकलाला जोरात बाहेर ढकलून देते. श्रीकला तोंडावर आपटलेली असते. त्यावेळेला पोपटराव श्रीकलाजवळ जातो आणि श्रीकलाला म्हणतो, श्रीकला श्रीकला बाळा तुला लागलं तर नाही ना? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गप्प बसा बाबा, हे सर्व तुमच्यामुळे झालं. हातातोंडाशी आलेला घास कायमचा निघून गेलाय आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. बाबा तुम्ही खूप चुकीचं वागला. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्याच जमा आहे, आता तुम्ही गप्प बसा बाबा, माझा झालेला अपमान तुम्ही फक्त पाहत राहा. तेवढ्यात इंदू बोलते, पोपटराव श्रीकला आता तुमचे दिवस इथले संपले, त्यामुळे तुम्ही आत्ताच्या आता इथून निघून जा. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, इंदू उगाचच जास्त शहाणपणा करू नकोस आणि इंदू तुझं जे काही चालू आहे ना ते बंद कर, कारण तुझ्या या सर्व गोष्टींचा त्रास होतो. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज, मोठ्या बाई, आपण या सगळ्यांकडे का लक्ष देतोय, आपण चला आपल्या घरात प्रवेश करूया. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंदू या घरामध्ये तू प्रवेश कर, कारण शेवटी या घराची लक्ष्मी तर तूच आहेस आणि तुझ्यामुळेच हे घर आपल्याला परत मिळालंय. तेव्हा मात्र इंदू बोलते, मोठ्या बाई खरं सांगू का, हे घर तुमचं, व्यंकू महाराज, शकुंतला काकीचं आहे. आपण सगळेजण या घरात राहणार आहोत, त्यामुळे या घरावरती प्रत्येकाचा अधिकार आहे. आपण सगळ्यांनी मिळून या घरामध्ये प्रवेश करूया. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, होऊ द्या, तिच्या मनासारखं होऊ द्या, आपल्याकडे दुसरा कोणताच पर्याय नाहीये, कारण इंदू तर कोणाचंच ऐकणार नाही. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, इंदू तुला असं वाटत असेल की तू जिंकलीस, पण इंदू मी तुला जिंकू देणार नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव इंदू, कितीही काही झालं तरी सुद्धा मला तुझ्या या गोष्टी पटतच नाहीयेत. तेव्हा मात्र इंदूची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, आता सगळ्या गोष्टी बंद करा, मला आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि आपण सगळ्यांनी आत जाऊया, या श्रीकलाकडे कुणीही लक्ष देऊ नका. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, आता तुम्ही घरात जात, पण नाही ना पुढच्या चोवीस तासाच्या आत तुम्हाला मी घरातून फरफटत बाहेर काढलं तर नावाची श्रीकला पोपटराव लांडगे पाटील नाही. तेव्हा मात्र इंदू श्रीकलाच्या सनसनीत कानाखाली मारत बोलते, श्रीकला अगं तोंड कशी आपटली आहेस तू, स्वतःच्या नवऱ्याला मारलंस तू, आमच्या गोपाला आमच्यापासून कायमचं दूर केलंस आणि आता सगळी कागदपत्र खरी आम्ही त्या वकिलांच्या ताब्यात देऊन सुद्धा तू आम्हाला घरातून बाहेर काढणार? श्रीकला नको ती स्वप्न पाहू नकोस, स्वतःला शांत कर श्रीकला, नाहीतर तोंडावर आपटशील. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, इंदू तू माझ्यावरती हात उचललास. तेव्हा इंदू बोलते, आता गप्पपणे इथून निघून जा, नाहीतर मला तुला पोलिसांच्या ताब्यात द्यावं लागेल श्रीकला. तेव्हा श्रीकला बोलते, इंद्रायणी तुला असं वाटत असेल की तू जिंकलीस, पण मी तुला जिंकू देणार नाही. इंद्रायणी तुझे दिवस भरलेत आणि मी मात्र आता तुला शांतपणे राहू देणार नाही. तेव्हा इंदू बोलते, श्रीकला आता सगळं काही संपलं आणि मला आता या विषयावरती काहीही भाष्य करायचं नाही. आणि लगेच इंदू श्रीकलाला जोरामध्ये घरातून बाहेर काढते. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू आता आपण आपल्या घरामध्ये जाऊया आणि सगळे दिग्रजकर शेवटी घरामध्ये शिरलेले असतात. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी घरामध्ये एखादी पूजा घातली पाहिजे, कारण ती अपशकुनी लोक या घरात राहत होती. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, हो मला सुद्धा तसंच वाटतंय, कारण त्या लोकांचा वास इथे होता आणि आपल्याला काही करून त्या लोकांना या घराबाहेर काढायचंच आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही जी गोष्ट कराल त्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी तुमच्या सोबत आहे. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, पुरे, आता मला या विषयावर काहीही बोलायचं नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, तुम्ही कितीही काही करा तरी सुद्धा ह्या घरात मी येणारच. या दिग्रजकरांना उद्ध्वस्त केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. या दिग्रजकरांची धिंड तर मी काढणारच. तेव्हा लगेच इंदू बोलते, नको त्या माणसांकडे लक्ष देऊ नका. तेव्हा व्यंकू महाराज इंदू समोर जातात, इंदू समोर हात जोडतात आणि इंदूला बोलतात, इंदू मला माहिती आहे तुझ्या समोर झुकलेलं तुला आवडत नाही, पण इंदू मी खरंच मनापासून तुझी माफी मागतोय, इंदू मला माफ कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, पुरे, आता या विषयावर मला काहीही बोलायचं नाही.
तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. व्यंकू महाराज, किती वेळा सांगितलं तुम्ही माझ्यासमोर झुकलेले मला आवडत नाही म्हणून, तरी सुद्धा तुम्ही माझ्यासमोर का झुकता? व्यंकू महाराज प्लीज माझ्यासमोर असे झुकत जाऊ नका ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं असं काय करतेस, मला कळतंय की तुला मी झुकलेलं नाही आवडत, पण इंदू स्वतःला शांत कर आणि स्वतःच्या मनाला विचार की माझं काय चुकलंय. इंदू, इतके दिवस जर का मी तुझ्यावरती विश्वास ठेवला असता तर आपल्याला या घरातून बाहेर पडायची वेळच आली नसती. तेव्हा मात्र इंदू बोलते, माणसाकडूनच चुका होतात ना, म्हणून आपलाच माणूस आपली सारखीच माफी मागेल असं आहे का? प्लीज स्वतःला शांत करा आणि या गोष्टी बोलू नका. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि ते इंदूला बोलतात, इंदू मला कळतंय तुला मी माफी मागतो त्या गोष्टीचा त्रास होतोय, पण बाळा मला माफ कर, माझंच चुकलंय. खरं सांगू का बाळा, या गोष्टीचा मला त्रास होतोय. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर इंदू व्यंकू महाराजांना तर या सगळ्या गोष्टींमधून बाहेर काढेलच, पण श्रीकलाने जे चॅलेंज दिलंय की चोवीस तासाच्या आत परत दिग्रजकरांना घराबाहेर काढणार, तर ती इंदू श्रीकलालाच धक्का देईल की श्रीकला खरोखर त्यांना घराबाहेर काढेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.